Audio Jungle. Audio Jungle.
डॉक्टरांच्या संघटनाच्या वतीनं आणि बीड जिल्ह्यातील सर्वसामान्य रुग्णांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात साहेब यांचं जे काल निलंबन झालेलं आहे, त्या निलंबनाच्या विरोधामध्ये हे धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे. या प्रसंगी उपस्थित असलेल्या सर्वांचं मी माझ्या पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं आणि बीड जिल्ह्याच्या वतीनं आपला आभार व्यक्त करतो. आज आपण पाहिलं बीड जिल्ह्याचा इतिहास आहे, चांगल्या अधिकाऱ्याच्या पाठीमागे हा जिल्हा कधीही सक्षमपणे उभा राहिलेला आहे. सर्वच पक्षांनी या ठिकाणी सांगितलेलं, मला काही नवीन सांगायचं नाहीये, परंतु मला फक्त एकच आवर्जून सांगायचंय, बऱ्याच पक्षांनी पाटलांनी सुद्धा या ठिकाणी कोरोना काळाचा उल्लेख केला. अतिशय म्हणजे त्या काळातला दुर्दैवी प्रकार आपल्या सर्व राष्ट्रावर, राज्यावर, शहरावर, आपल्या कुटुंबावर कोरोनाच्या रूपानं एक हल्ला झाला. मला वाटतं बीड जिल्ह्यासारखी सेवा इतर जिल्ह्यामध्ये कुठेही घडलेली नाही आणि ते जर काम कुणी केलं असेल तर ते डॉक्टर अशोक थोरात साहेबांनी, त्याला मी स्वतः साक्षीदार आहे, कारण पहिल्याच लाटेमध्ये मी स्वतः या ठिकाणी कोरोनाग्रस्त. लोकांनी, मित्रांनी सांगितलंय तुझ्याकडे नाही पैसे बाबा, मुंबईला जा, पुण्याला जा, सगळ्यांनी व्यवस्था केली, औरंगाबादला जा, तिथं नेलं, इथं नेलं. म्हणलं नको, आपले अशोक थोरात साहेब इथं बीडला आहेत, आपण सरकारी रुग्णालयामध्ये उपचार घेऊ. तिथं जर आपण बरे झालो तर पुढे सुद्धा एखाद्याला वा म्हणजे वाटल की इथं सुद्धा चांगले उपचार होतात. एक सचिव म्हणून त्यांनी उपचार केले नाही, एक सर्वसामान्य रुग्ण म्हणून त्यांनी मला त्या ठिकाणी ट्रीटमेंट दिली आणि माझ्यासारख्या असंख्य रुग्णांना त्या ठिकाणी सेवा करण्याचं काम डॉक्टर अशोक थोरात साहेब. हे जे चाललंय आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु जसं तराजूचे दोन माप असतील त्या तराजूच्या मापामध्ये मला वाटतं जे आमदारांनी पाप केलेलं आहे, चांगल्या कामाची दखल हे लोक घेत नाही, कारण यांच्या मनात पाप आहे, यांना राजकारणच करायचंय. म्हणून अशा प्रवृत्ती प्रवृत्तीला आपण खेचून काढलं पाहिजे. त्या आमदाराचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. मला या ठिकाणी
विधानसभेत दिसल्याच नसत्या आणि म्हणून या आमदाराचं कितपत ऐकायचं हे सरकारनं सुद्धा त्या ठिकाणी ठरवायला पाहिजे होतं. पण कदाचित राजकीय दबाव असेल किंवा काही वेगळं कारण असेल, म्हणून काही नसताना डॉक्टर साहेबांवर जो अन्याय झालाय त्याच्यासाठी आज आपण या ठिकाणी आणि भविष्यामध्ये आपण या ठिकाणी जमलात आणि भविष्यामध्ये हे आंदोलन एक वेगळ्या प- मोठ्या एक स्वरूप या ठिकाणी येईल आणि डॉक्टर साहेबाला खऱ्या अर्थानं एक मराठा समाजाच्या माणसाला सुद्धा या ठिकाणी न्याय मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख या ठिकाणी मस्साजोगचे त्यांचं चार महिन्यापूर्वी जी हत्या झाली आणि त्या प्रकरणामध्ये डॉक्टर साहेबांनी एक योग्य न्याय त्या माणसाला देण्याचा प्रयत्न केला. कदाचित त्या भावनेतून सुद्धा असं झालं असेल, असं अशी एक संख्या या ठिकाणी निर्माण आपल्याला वाटते. आणि इथून पुढे सुद्धा आपण जोपर्यंत डॉक्टर साहेबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण एका जीवाने एका दिलानं या ठिकाणी आंदोलन करू, एवढंच या या माध्यमातून आपल्याला सांगतो.